हरितक्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या वतीने महाआरोग्य शिबिर हरितक्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त आज शहरात, व, नांदेड शहरात डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड जिल्हा शल्य चिकित्सालय नांदेड आरोग्य विभाग जिल्हा परिषद नांदेड शहर वाघाळा महानगरपालिका व आयकॉन हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने महा आरोग्य शिबिरास सुरुवात झाली यावेळी डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली एक जुलै दोन हजार पंचवीस आपण कृषी दिन म्हणून साजरा करत आहेत वसंतराव नाईक यांची जयंती आज आपण साजरी करत आहोत आज पुतळ्याज जाऊन आपण सर्वांनी पुतळ्याला अभिवादन केलेलं आहे मी सर्वांना आजच्या वसंतराव नाईक जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो खरोखर आयुष्यभर वनदानात फिरणारा हा समाज या समाजात जन्मलेले ते वसंतराव नाईक यांनी सुरुवातीपासूनच त्यांच्या शिक्षणाची किती अडचाल होती पहिली ते पाचवी पाच वर्गात पाच वेगवेगळ्या गावात शाळा कराव्या लागल्या तरी शिक्षणाचे हाव त्यांनी सोडलेला आहे शिक्षण घेतलं आणि एवढं शिक्षण घेऊन सुद्धा सहजगत्या मितभाषी माणूस कधी कोणावर रागावलेले नाहीत कधी कोणाला वेळे वागडं बोललेले नाहीत मितभाषी बोलून त्यांनी प्रथम ते नगरसेवक झाले संसद मध्ये नगराध्यक्ष झाले त्यानंतर उपमंत्री राज्यमंत्री कॅबिनेट मंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून बारा वर्ष काम केलं आणि अतिशय निसंदिग्धपणे उत्कृष्ट अशा प्रकारचं काम शेती आणि माती ही माझ्या जवळच आहे असं ते म्हणायचे कृषी कृषी क्षेत्रात क्रांती झाली पाहिजे कृषी क्षेत्रात खूप अवघड आहे तिथं काम करणं अवघड आहे शेतकऱ्याची परिस्थिती वाईट आहे असं त्या काळी ओळखणारा हा माणूस आहे आणि असं म्हणतात की हरित क्रांती आणि क्रांती आणणारा हा मोठा महापुरुष आहे आणि यांनी आपल्या जीवन काळात शेतीसाठी जे जे करता येईल कृषी उद्योग आणले खेड्यापाड्यात त्यांचा विकास केला शेतकऱ्याचे जीवन आनंद आणण्याचा प्रयत्न केला आणि दूध उत्पादन वाढवलं कृषी क्षेत्रातील विविध कारखाने तयार करण्याचा प्रयत्न केला आणि महाराष्ट्रात आज जे चार कृषी विद्यापीठ आहेत ते वसंतराव नाईकांची कार्याची ता, ता, उत्पत्ती आहे अशा प्रकारे त्यांनी म्हणजे कृषी क्षेत्रातलं फार मोठं योगदान यांनी केलेलं आहे म्हणून हा कृषी संबंध पण आपण साजरा करतो तर अशा थोर महापुरुषाच्या जयंती मला वाटते त्यांचे हे सगळं आठवल्यानंतर त्यांचे जे विचार आहेत की खेड्यापाड्यातील शेतकऱ्यांकडे बघण्या दृष्टिकोन बघायला पाहिजे त्यांच्या जीवनात क्रांती आणण्यासाठी प्रत्येकाने समाजातील प्रत्येक घटकानं उन्नत घटकानं त्यांच्यासाठी काम केलं पाहिजे हा आजचा संदेश त्यांच्यासाठी फार मोठा आहे आणि तो नांदेड शहरामध्ये वसंतरावजी नाईक यांची एकशे बारावी जयंती अतिशय थटामाटात साजरी होत असताना मागील अनेक वर्षाच्या संघर्षाच्या नंतर नांदेड जिल्ह्यामध्ये वसंतराव नाईक साहेबांचं मागील महिन्यामध्ये देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहा साहेब यांच्या हस्ते वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं आणि आज पहिली जयंती या ठिकाणी साजरी होत असताना या जयंतीमध्ये ज्या पद्धतीनं वसंतरावजी नाईकसाहेबांनी हरित क्रांती घडवून आणली त्याच्यासोबत आज वसंतराव नाईक स्मारक समितीच्या वतीने पूर्ण आरोग्याचं बी मुख्यमंत्री सहायता कक्ष धर्मदायक रुग्णालय मुख्यमंत्री सहायक कक्षाच्या वतीने आदरणीय रामेश्वर नाईक यांच्या प्रयत्नाने आणि आयकॉन हॉस्पिटलचे संचालक पुरुषोत्तम पवार त्यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील आणि आजूबाजूच्या परिसरातील गोरगरीब जनतेंना आज आयुष्यमान या ठिकाणी त्यांचं जे सर्व शस्त्रक्रिया हे सगळं मोफत तपासणी हा या माध्यमाने समजा नाईक साहेबाच्या जयंतीच्या निमित्ताने अधिक उपक्रम या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब सर्वसामान्यासाठी हे जे काही मुख्यमंत्री सहायता कक्ष उत्पन्न केला आणि जिल्हा अधिकाऱ्यामार्फत त्या जिल्ह्यामध्ये आणि त्यांच्याच या मार्फत त्यांच्या संयोजाने आज जिल्ह्यामध्ये हा पहिला मुख्यमंत्री कक्षाचा आज आरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आणि डॉक्टर पुरुषोत्तम पवार यांनी या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली त्यांचाही या ठिकाणी आम्ही धन्यवाद करतो आणि सर्व वसंतराव नाईक स्मारक समितीची टीम आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सर्वांनी समजून घे की आमचा आणि नांदेड जिल्ह्यातील सगळ्या लोकांनी लाभ घ्यावा सर्वांना जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा